कुमठे ग्रामपंचायतच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंती साजरी. अहिल्याबाई होळकर पुरस्काराने गावातील दोन महिला सन्मानित. तासगाव तालुक्यातील कुमठे ग्रामपंचायतच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त झालेल्या कार्यक्रमात गावातील दोन महिलांना सामाजिक कार्यातील योगदानाबद्दल पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर पुरस्कार देऊन ग्रामपंचायतच्या वतीने सन्मानित करण्यात आले. महिला व बालविकास क्षेत्रामध्ये उत्कृष्ट व उल्लेखनीय काम करीत असलेल्या कर्तृत्ववान महिलांना त्यांच्या सामाजिक उपक्रमाची दखल घेऊन सौ सरस्वती कृष्णराव पाटील व सौ मीनाताई आबासाहेब चव्हाण यांना सन्मानपत्र देऊन ग्रामपंचायत कुमठे यांच्या वतीने गौरवण्यात आले. यावेळी कुमठे गावच्या लोकनियुक्त महिला सरपंच सौ शिलाताई गाडे, उपसरपंच शशिकांत पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच तथा विद्यमान सदस्य महेशदादा पाटील, माजी उपसरपंच वसंतना पाटील, कॅप्टन शरद पाटील, सोसायटी संचालक संजय येडके, संतोष पाटील, राजेंद्र पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्र पदाधिकारी यांच्यासह कुमठे येथील ग्रामस्थ व महिला उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, कुमठे, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.